नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. जीवनाचे धडे. अरे गौरव, नीट गाडी चालव आणि स्वतःची काळजी घे रे. बाबा गौरवला जो मोटारसायकलची किल्ली हातामध्ये बेफिकरपणे फिरवत निघत होता. आई सूचना देत होती. गौरव आई वडिलांचा एकुलता एक मुलगा. वय होते त्याचे 25 वर्ष. अत्यंत बेफिकीर, पैशाचा त्याला खूप माज होता. जीवनाचे मर्म त्याला अजूनही कळले नव्हते. आई वडिलांना त्याची खूप काळजी वाटायची. आई बाबा जीवनामध्ये व्यवस्थितपणा, साधेपणा आणि नित्य नियमाची किती गरज आहे हे समजून सांगायचे, पण ते त्याला काहीच पटले नाही. त्याला स्वतःच्या पैशाचा देखावा करण्याची खूप सवय होती. BComची डिग्री घेतली होती. वडिलांचा उद्योग तो बघत असे, पण त्यातसुद्धा तो फारसा रस दाखवत नसे. त्याचे सगळे लक्ष बायकिंग करणे, बाहेर फिरणे, मुलींबरोबर बऱ्यापैकी वेळ घालवणे, ड्रिंक्स घेणे, पार्ट्या करणे यामध्ये त्याचा वेळ जात असे. आईला बऱ्याचदा वाटते की जीवनाविषयी जेव्हा गौरवचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होईल त्यावेळेस फारसा उशीर झालेला नसावा. या विचाराने ती अस्वस्थ असायची. तो त्याच्या तऱ्हेने जीवनाचा आनंद घेत जगत होता. खरंय, जीवनामध्ये सगळे सहजपणे मिळाले की त्याची किंमत आपल्याला उरत नाही. तसेच काहीसे गौरवच्या बाबतीत झाले होते. वडिलांनी कष्ट करून भरपूर पैसा मिळवला आणि त्याचा उपभोग मात्र गौरव घेत होता. गौरवच्या बायकिंग ग्रुपने काश्मीरपर्यंत बाईकने जाण्याचे ठरवले होते आणि त्याकरता तो निघाला होता. त्याची आई त्याला सूचना देत होती. त्याचे लक्ष होतेच कुठे, तो तर आपल्याच मस्तीत दिसत निघाला होता. त्याचे सगळे लक्ष आता पुढच्या प्रवासाकडे होते. त्याचा ग्रुप निघाला. मजा करत आणि प्रवासाचा आनंद घेत ते सगळे निघाले. त्यांना घरची आठवण उरली नाही. गौरवची आई मात्र त्याच्या आठवणीत पूर्ण बुडाली होती. तिला गौरव सोडून काहीच दिसत नव्हते. काहीतरी चाहूल तिला लागली होती. बऱ्यापैकी अंतर पार करत ग्रुप हळूहळू काश्मीरकडे निघालं होतं. सगळेच जण सारख्या वयाचे आणि बेफिकर होते, त्यामुळे गाडी चालवताना फारशी काळजी घ्यायचे नाही. हायवेवर गाडी चालवत असताना सुसाट वेगाने गौरव निघाला होता. पाऊस पडून गेला होता. काही अंतर पार केल्यानंतर त्याची गाडी सरकली आणि तो दूर फेकला गेला. त्याला भरपूर इजा झाली होती, पण सुदैवाने त्याच्या डोक्यावर हेल्मेट होते म्हणून तो बऱ्यापैकी वाचला. मित्रांनी त्याला दवाखान्यात नेले. बरेच दिवस तो दवाखान्यात होता, पण जीवनाची क्षणभंगुरता त्याला एका क्षणात कळली. त्याच्या आईवडिलांनी मात्र मनोमन देवाचे आभार मानले. तू त्याला वाचवलेस, पण जीवनाचे बरेच धडे शिकवलेस. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.